नागपूरची संत्री जळगावची केळी. नागपूरची संत्री जळगावची केळी. रावांचे नाव घेते तुम्ही म्हणाल त्यावेळी. रावांचे नाव घेते तुम्ही म्हणाल त्यावेळी. अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण झाले सारथी. अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण झाले सारथी. रावांसोबत करते गणरायाची आरती. रावांसोबत करते गणरायाची आरती. बेरीज केली वजाबाकी केली बाकी राहिले शून्य. बेरीज केली वजाबाकी केली बाकी राहिले शून्य. रावांसारखे पती मिळाले हेच माझे पुण्य. रावांसारखे पती मिळाले हेच माझे पुण्य. द्राक्षाच्या वेलीचे कातर कातर पान. द्राक्षाच्या वेलीचे कातर कातर पान. राव आहेत माझे जीव की प्राण. राव आहेत माझे जीव की प्राण. उगवतो रवी मावळतो शशी. उगवतो रवी मावळतो शशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. उगवतो रवी मावळतो शशी. उगवतो रवी मावळतो शशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. इंग्रजीमध्ये तांदळाला म्हणतात राईस. इंग्रजीमध्ये तांदळाला म्हणतात राईस. राव हेच माझे पहिली चॉईस. राव हेच माझे पहिली चॉईस.